नमस्कार देगलूरकर देगलूर, देगलूर तालुक्यातील लेंडी मन्यार जनसेवा कार्यालय चा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला या कार्यक्रमाला विविध भागातील एकशे आठ शिवाचार्य महाराजांचे दिव्य सान्निध्य लाभले हो कार्यक्रमात उपस्थितांनी सामाजिक शैक्षणिक आणि सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी या जनसेवा कार्यालयाच्या कार्याचा उल्लेख केला विशेष म्हणजे या सोहळ्याला खासदार आमदार जिल्हा परिषद सदस्य आणि अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या या जनसेवा कार्यालयाच्या माध्यमातून युवक महिला शेतकरी गोरगरीब दीन दुबळे दुर्बल घटक आणि समस्या ऐकल्या जाऊन त्या, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न होणार आहे हा शुभारंभ सोहळा जिंकी कवर तुकारामनगरी देगलूर जिल्हा नांदेड येथे पार पडला लेंडी मन्याड जनसेवा कार्यालय चा हा शुभारंभ सोहळा स्थानिक नागरिकांसाठी आशेच्या किरण ठरत असून परिसरात ऐतिहासिक पर्वाची नोंद झाली आहे ताजा हालात न्यूज ब्युरो नांदेड उद्घाटन केला मध्ये अगदी माझं लहानपणापासून या ठिकाणी शिव या भागामध्ये प्रशासनातून ज्यावेळेस राजीनामा दिवस निवृत्ती घेतली त्यानंतर कोकाच्या शहरामध्ये पूर्ण वेळ राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो भारतीय जनता पार्टी मी काम करत असताना लोकसभेची लढण्याची सूचना केलेली होती त्यामुळे मागच्या तीन चार वर्ष हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये बांधणी केली पक्षाला काही अडचणी आल्या त्यामुळं संधी मिळाली नाही परंतु आपण आता आयुष्यात सगळ्या नोकरी सोडून अशा वेळी आपण काम करत असताना आता ज्या भागात तानाचा झालं झालो त्या लोकांचं काहीतरी म्हणून या भागामध्ये विषय आता माझा बारा वर्षाचा अनुभव बिलोली खेड अप्राबाद की उदगीर पर्यंत या पट्ट्यामध्ये पूर्ण या सीमावरती दक्षिण महाराष्ट्राच्या पट्ट्यातल्या भौगोलिक सामाजिक सांस्कृतिक या सर्व भागाचे तिथल्या समस्या जे मला जाण आहे म्हणून आपल्यातल्या कुठल्याही आपण डोंगर यांचे आपल्या भागात त्याची जीवनवाहिनी आहे मुख्य नद्या त्याच्यावरती शेतकऱ्यांचं आयुष्य अवलंबून आहे जी या ठिकाणी फडफडून वाहते जी भविष्यात त्यावर अनेक प्रकल्प अंतर्गत या भागामध्ये तर सिंचनाचं मोठं प्रस्त उभारणार आहे अशा लेंडी आणि मनाळ या दोन नद्याच्या संगमच्या या पट्ट्यामध्ये यांच्या खोऱ्यामध्ये नदीच्या हा भूभाग वसलेला आहे म्हणून पवित्र असं नाव या ठिकाणी या कार्यालयाला राहिलेलं आहे हे कार्यालय सर्वांसाठी गोरगरीब गरीब शेतकरी गरीब ज्यांना कोणाला शासनाच्या छोट्या छोट्या अडचणी काम किंवा माहिती हवी असेल या ठिकाणी ती उपलब्ध करून देण्याची स्थानिक करणार करणारा लग्नासाठी बी असेल प्रशासनात काम केल्यामुळे या सर्व योजनेच्या माध्यमातून आपल्या पुढे गेला पाहिजे त्याला आता काम मिळालं पाहिजे महिला बचत गटाच्या माध्यमातून बँकेच्या या सर्व गोष्टींना हळूहळू हळूहळू आकार आणण्यासाठी हे कार्यालय या ठिकाणी भरलेलं आहे आज सकाळपासून अतिशय मोठ्या प्रमाणात सर्व या ठिकाणी आशीर्वाद द्यायला सांगतो अनेक राजकीय क्षेत्रातले सर्व पक्षाचे पदाधिकारी येत आहेत हे माझ्यावरती असलेल्या त्या सर्वांचं प्रेम आहे विश्वास आहे वाटत कुठेतरी नेतृत्व या भागामध्ये एक चांगलं काम त्या भागाचे दोन प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल सर्व पक्षीय पदाधिकारी असतील सामान्य कार्यकर्त्यापासून स्थानिक क्षेत्रातली प्रशासकीय क्षेत्रातली लोक या ठिकाणी भेटी देत आहेत शुभेच्छा देत आहेत मलाही असं वाटत की या पवित्र अशा कार्यालयातून लोकांच्या ज्या अडी अडचणी त्या करता येतात त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत सोडवण्याचं व्यासपीठ या ठिकाणी कायम सुद्धा राहील म्हणून हे कार्यालय सर या माध्यमातून राजकीय भूमिका कुठे येणार आहे पाहायला मिळणार आहे का मी राजकारणातचून राहायचं काय समाजकारण हे माझ्या नसा नसा आहे त्यामुळं सामाजिक काम करत करत जर शेवटी जनता जनार्दन आहे लोकांनी जनाधार कुणाला द्यावा हा त्यांचा हक्क आहे पण आपण लोकांच्या सुखदुखामध्ये वेगवेगळ्या योजनेच्या अनुषंगाने असतील आपण काम करणं हे प्रथम कर्तव्य स्थानिक स्वराज्य संस्था लागणार आहे त्याच्या ऑफिस नाही या शहरातल्या प्रत्येक गल्ली बोर्ड पदाधिकारी सर्वांचा माझा परिचित स्वराज्य संस्थेचा आगामी जो प्रवास आहे नक्कीच एखादी संस्था आपल्या संस्थेत आपले पदाधिकारी राहणार त्या संस्थेतल्या तुम्हाला अजूनही आठवत आहे मी ज्यावेळेस मुख्याधिकारी होतो त्यावेळेस आणलेलेच प्रोजेक्ट आलेले पुन्हा प्रोजेक्ट अजून तरी मंजूर झालेला नाही त्यामुळं बाग काय निवडणुका लागल्या तर कदाचित सहभाग माझा शासकीय राहिलेला आहात आणि या शहराशी तुमचा पूर्ण परिचय आहे येणाऱ्या निवडणुकीसाठी आपली ही झेर तयारी अशी बनावी का तयारीच काय ज्यावेळेस आरक्षण सुटल्यानंतर घोडा मैदान तयारच आहे सा। त्यामुळं ही व्यासपीठ राजकारणाचं कमी लोकांच्या सेवा या ठिकाणी समजा एखादा दिव्यांग व्यक्ती आला त्याला वाटलं तेव्हा मला ऑनलाईन साठी अर्ज करायचा आहे तो आमचा माणूस करून देईल एखाद्याला मुख्यमंत्र्यां सहायता आणि आहे एखाद्याला कुठल्या शासनाच्या योजनेचा जी आर पाहिजे त्यातला माझा जो अनुभव अभ्यास आहे त्याच्या अभ्यासाचा या ठिकाणी त्याला फायदा होतो या ऑफिस मधून राजकारण करायची गरज मला पडणार नाहीये आणि राजकारण करण्यासाठी मला वेगळे काही प्रयत्न करायची गरज नाही तर सध्याला तरुण पिढी जास्तीत जास्त बेरोजगार दिसतात त्याच्यावरती तर कोणी विचार करायला तयार नाहीत तर आपलं काय आहे ते सांगितलं ना शासनाच्या सीएमईजीपी बीएमजीपी स्टार्टअप मुद्रा अनेक योजना अशा येतात साती भारतीय मध्ये वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळे महामंडळ येतात वेगवेगळ्या आता संस्था स्थापलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून एखाद्या विद्यार्थ्याला कसा फायदा होईल शिष्यवर्ती सरकार फेलोशिपच्या योजना येतात त्या माध्यमातून कसा फायदा होईल या सर्व गोष्टीचं मार्गदर्शन असेल मदत असेल शासन स्तरापर्यंत मदत असेल मंत्रालयाचा मला अकरा वर्षाचा अनुभव आहे की असेल या सर्व गोष्टी हळूहळू ज्याला जशा पद्धतीने मदत करता येईल तशी मी मदत पूर्वीपासून कार्यालय स्थापलं म्हणून नाहीये या गावातल्या व्यक्तींच्या भागातल्या व्यक्तींचा कुठलाही साधा कोणाला तरी माझी मदत त्याची भावना असते धन्यवाद